मिळत होतं. चुलीवरचं अन्न आणि मातीच्या घरामध्ये राहणीमान होतं, शेणाने लोक सारवत होते आणि त्याच्यावरती झोपत होते. पण आज आपण लोखंडाच्या गाडीमध्ये, सिमेंटच्या घरामध्ये राहतात. आज पाण्यामध्ये केमिकल, हवेमध्ये केमिकल, अन्नामध्ये केमिकल, मोबाईल टॉवर रेडिएशन वाढलेलं आहे, पोल्युशन भरपूर वाढलेलं आहे. म्हणजे पूर्वीचे लोक जर बघितली तर एकशे वीसच्या आसपास जगत होते आणि आताची गॅरंटी बघा, कमी वयामध्ये डायबिटीज होत आहे. ओके, तर याच्या आतमध्ये ज्वालामुखीच्या गर्भाशयातून जो खडक निघतो तो लावा याच्या आतमध्ये, जेव्हा याचा बॉडीला स्पर्श होतो हा इन्स्टंटली रक्ताभिसरण करतो. आता बघा, ज्याचं डायबिटीज वाढलं त्याच्या हातात टाका, इन्स्टंटली हा डायबिटीज कंट्रोल करणार. डॉक्टर तुमचा असणार, पेशंट ही तुमचा असणार, फक्त घालण्याच्या आधी डायबिटीज चेक करणे आणि याला घातल्याच्या दहा मिनिटात चेक करणे, हा डायबिटीज कंट्रोल दाखवणार. जर हा घातल्याने डायबिटीजवाल्या व्यक्तीला साखरेची चाय दिली तर त्याला त्रास होत नाही. डायबिटीजमुळे आलेला खोकला, डायबिटीजमुळे झालेला जखमा भरून निघतात. याच्यामध्ये दिलाय biomagnetic bracelet improve blood circulation and oxygen level. जर आपण पायऱ्या चढतो, दम लागतो, हृदयाचे ठोके वाढतात, नाही ऑक्सिजनची मात्रा कमी होते. ओके, किंवा तुम्ही डॉक्टरांकडे सुद्धा गेले तर डॉक्टर सगळ्यात पहिला काय चेक करतो, ऑक्सिजन किंवा बीपी. सेम प्रोसेसर आहे, घालण्याच्या आधी चेक करा आणि घातल्याच्या नंतर चेक करा. हा घातल्याने इन्स्टंटली रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो, पायऱ्या चढताना दम लागत नाही. किंवा बीपी चेक केला घालण्याच्या आधी आणि हा घातल्याच्या नंतर चेक केला तर बीपी कंट्रोलला येणार.
याची वॉरंटी किती?
एनर्जी पॉवर लाईफ टाईम, याची लाईफ वगैरे संपत नाही.
याचं
फक्त याला प्रेग्नेंट महिला वापरायचं नाही, गरोदर महिला नाही, किंवा ज्याला पेसमेकर टाकलेला आहे, टिकटिक आवाज येतो, तो व्यक्ती वापरायचा नाही.
त्याची फिनिशिंग जात नाही का?
आता याच्यामध्ये बघा, हा घातल्याने हृदय विकाराला आपण शंभर टक्के टाळू शकतो, कारण याचं ब्लड सर्क्युलेशन छान होतं. हा घातल्याने जोडो का दर्द, स्नायू दर्द, स्पॉन्डिलोसिस, बॅक पेन, घुटना दर्द, कमर दर्द,
हे हे कोणी सर्टिफाय केलेलं आहे? तुम्ही सांगता ही माहिती खरीच आहे, याला शास्त्रीय काय आधार?
यस, हे I S O प्रमाणित आहे प्रोडक्शन.
बर,
ओके, ह्याला गव्हर्नमेंटचे सर्टिफिकेट पण आहेत, पण ते बुक आता अवेलेबल नाही आहे. हा घातल्याने जोडो का दर्द, स्नायू दर्द, स्पॉन्डिलोसिस, बॅक पेन, घुटना दर्द, कमर दर्द, एडिका दर्द, diabetes, high blood pressure, low blood pressure, asthma, हार्टचा त्रास, लघवीचा त्रास, स्ट्रोक पॅरालिसिस, झोपेची कमी, ब्रेकफास्ट.
तुम्ही वापरता का? तुम्ही वापरता?
यस, मला गरज नाही आहे, पण लोक बोलतात तुम्ही प्रोडक्शन आम्हाला देता तर तुम्ही का वापरत नाही.
अच्छा, हां, मग त्याचा कलर वेगळा, याचा वेगळा.
हा डिझाईन वेगळा आहे, रिझल्ट सेम आहे. ओके, आता तुम्ही बोलणार पूर्ण वर्ल्ड मध्ये पॅरालिसिसला रिझल्ट नाही आहे,
हे असं आहे काय? दाखवा ते एक दाखवा.
पॅरालिसिसला रिझल्ट नाही आहे. ओके,
आणि पिवळा कुठे? पिवळा
हा, पिवळा नाही.
नाही, गोल्डन थांबा जरा एक मिनिट.
गोल्डन का नाही? म्हणजे यांच्यासाठी वेगळं बनवलंय का?
नाही नाही.
हा हा वाणी साहेब बरोबर आहे.
चिट चिट चिटिंग नाही करायची का?
गोल्डन. आता बघा, सेम प्राइस अडीच हजार.
आता याची काय किंमत आहे? मग याचं सॅम्पल घ्या ना, लोकांना दाखवा ना आज.
अडीच हजार. यस,
किंमत काय त्याची?
याचे अडीच हजार. आता बघा, पूर्ण वर्ल्ड मध्ये पॅरालिसिसला रिझल्ट नाही आहे.
अडीच हजार.
कुठलीही थेरपी घ्या, मी इन्स्टंटली इफेक्ट दाखवतो. ओके, आता एक व्यक्ती पुढे या.
हे काय आलो मी दादा, हे काय आलो मी दाखव.
ओके, इथे उभे राहा, थोडस मागे जाऊ.
नाही नाही, पण आज इथे तुम्ही विक्रीला आलात, काय डिस्काउंट नाही का?
ज्येष्ठ नागरिकांना दोन हजार, फक्त ज्येष्ठ नागरिक.
ज्येष्ठ नागरिक म्हणजे किती वय?
ज्येष्ठ नागरिक म्हणजे ज्येष्ठ नागरिक आपल्याला बघूनच कळून येतात.
आता माझं वय किती आहे?
तुम्ही ज्येष्ठ नागरिक मध्ये येतात, तुम्हाला पण दोन लाख, तुम्हाला हा तुम्हाला डिस्काउंट.
मला केवढ्याला देणार? दोन हजारला. अच्छा बर.
Yes, okay. आता बघा, याला मसाज केलं तात्पुरता इफेक्ट, ॲक्युप्रेशर केलं दाबलं तात्पुरता इफेक्ट, पण आतला प्रॉब्लेम क्लिअर होत नाही. तुम्ही कुठलीही थेरपी घ्या किंवा मेडिसिन घ्या. ओके,
आता यांनी जर बेल्ट घेतला आणि दुसऱ्या एखाद्या माणसाला वापरायला दिला, त्याला फायदा होणार का?
शंभर टक्के होणार. पण त्याचं पण सांगतो. आता असे बघा, आता तुम्ही मागे बघू नका, याच्यात असं नाही की मनात टाकलं म्हणून असर होतो का. तुमचा हात एकदम स्ट्रेट करा. ओके, रेडी? अंगठा वरती, हात मागे घ्यायचा आहे. One two three, back side, हात मागे.
फिरायचं नाही.
आता तुम्ही बोटाने निशाणी घ्या. ओके, आता हात खाली करा. याच्यामध्ये मसाज नाही, ऑपरेशन नाही, ॲक्युप्रेशर नाही. हा घातल्याने एका सेकंड मध्ये बहात्तर हजार नसा मोकळ्या करणार. ओके, वापस hand straight. Okay, ready? One two three, back side, हात मागे. आता चेक करा, ब्रेसलेट घालण्याच्या आधी आणि घातल्याच्या नंतरचा इफेक्ट. तुम्ही डोळ्याला पट्टी बांधा, तुम्ही डॉक्टरला समोर ठेवा, हिप्नोटायझरला बोलवा, जादूगारला बोलवा, त्याच्या समोर इफेक्ट दाखवणार. याच्यात कुठलं तंत्रमंत्र नाही किंवा काय नाही. तर याच्या आतमध्ये इम्पॉर्टंट मॅग्नेट्स वापरलेले आहेत. तर या धातूचा आपल्या अंगाला जेव्हा स्पर्श होतो, हा इन्स्टंटली रक्ताभिसरण करतो.
याचा तोटा काय? तोटा
तोटा यस, पेसमेकर वाला व्यक्ती वापरला तर त्याच्यात आवाज येणार, त्याला त्रास होणार. ओके, किंवा गरोदर
आता ऐका ना, इथं सगळे पुरुषच आहेत ना, यांनी हातात घातल्यामुळे काय स्पीड वाढतो का काय?
हा नाही, त्याच्यासाठी आहे, पण याचा असर वन डेज मध्ये नाही होत. वन डेज मध्ये नाही होत. इकडे बघा दिलेला आहे, पण त्याचाही कोर्स असतो, सहा महिन्याने आठ महिन्याने त्याचा इफेक्ट येतो. आता कसं आहे, पूर्वीची लोक जे आहे ना तेव्हा नॅचरल होतं. आता माणसाचं डीएनए नष्ट होत आहे केमिकलमुळे. मोबाईल कुठे ठेवतोय? खाली, तिथेही धोका, वरती ठेवला तर हृदयाला धोका, मग ठेवणार कुठे? तर हे रेडिएशन पासून सुद्धा बचाव करणार. आता दुसरी गोष्ट,
आता माझा प्रश्न असा आहे, याची वॉरंटी किती?
एनर्जी फॉर लाईफ टाईम, याची लाईफ संपत नाही.
तसं नाही तसं नाही. खराब झाला, तुटला, क्लिप खराब झाली,
आता याची क्लिप खराब झाली तर घडीवाले सर्व्हिस देतात, लॉक टाकायचं फक्त. किंवा याचं हे जर निघालं, मॅग्नेट निघालं तर सर्व्हिस आमची.
तुम्ही कुठे असता?
मी अंबरनाथला असतो, मुंबईला.
पण लोकांनी मुंबईला कसं यायचं?
गरज नाही, त्याच्यावरती बिलवरती नंबर वगैरे सर्व आपण देतो. आणि मागच्या वर्षी सुद्धा मी इथे येऊन गेलो, जुन्या लोकांना माहित आहे. सेकंड टाइम मी इथे आहे.
मागच्या वर्षी सेल किती झाला
मागच्या वर्षी काही मोजला नाही,
अंदाजे?
अंदाजे तरी पण तीस चाळीस.
आजच्या दीड दिवसामध्ये
आजच्या दीड दिवसामध्ये अजून मोजला नाही.
याची छापील किंमत काय?
याची प्राइस आहे नऊ हजार पाचशे. डॉक्टरांची किंमत आठ हजार आहे, पण आपल्या कंपनीमधून असल्यामुळे आपण अडीच हजारला येतो.
कुठल्याही कलरचं घ्या, किंमत तेवढीच.
हो, आणि विशेष करून आपण हा लॉकेट फ्री का देतो, याचा गुण लवकर यावा. हा लॉकेट याला गळ्यात टाकला आणि याला हातात टाकलं तर लवकर असर होणार, दोघं एकसाथ घातलं ना, असा कोर्स आहे. आणि जर मोबाईलच्या घातक रेडिएशन असतात तर त्या मोबाईलच्या रेडिएशन पासून बचाव करण्यासाठी आपण हा लॉकेट कार्ड सुद्धा देतो. याला मोबाईलच्या कव्हरमध्ये टाका, म्हणजे मोबाईलचा शरीरावर दुष्परिणाम होणार नाही. हा कार्ड सुद्धा येतो. आणि हा जो गोल्डन आहे याचा कलर जात नाही जोपर्यंत हा घसल्या जात नाही. पाणी लागू द्या, घाम लागू द्या, ऑइल
म्हणजे आंघोळ करताना बरोबर
आंघोळ करताना काढून ठेवायचं का काढायचं नाही?
नाही चालतं, ऑटोमॅटिक जाणार नाही जोपर्यंत घसल्या जात नाही तो.
समजा तर तुमचा हात मोठा आहे, एखाद्याचा हात बारीक असेल,
यस, तर त्याच्याकरता हा ऑलरेडी मोठ्या साईजचा आहे, म्हणजे तुम्ही दोन कड्या कमी करू शकतात. मॅग्नेट एक्स्ट्रा टाकलेले आहेत, गडीवाले गडीवाले करून देतात.
कमी कोणी करायचं? तुम्ही करून देणार का गडीवाले?
आणि आम्ही कंपल्सरी सांगतो की याचा जो लॉक आहे हा लूज असतो, याला मजबूत करायचा आहे.
मजबूत कोणी करायचा? गडीवाले.
गडीवाला गडीवाला करून देणार.
गडीवाल्यानेच. काय तुमचा काय अनुभव?
असं घातल्यावर असं काही वेगळं काही वाटलं नाही मला आता.
हात मागे गेला ना.
हा हात गेला मागं, पण मग बाकी म्हणजे दुसरं असं आतमध्ये काय असं वाटलं पाहिजे.
तो इफेक्ट का? दुसरं तुम्हाला काही त्रास आहे का?
त्रास म्हणजे इथे कंबर दुखते म्हणजे.
कंबर दुखीचा लगेच नाही होणार, त्याला वेळ लागणार. जर काही सिरियस आहे, कोणी जास्त प्रॉब्लेम आहे तो त्याला इन्स्टंटली कव्हर करणार.
समजा आता मी मी डेली रनिंग करतो, हे घातल्यानंतर रनिंग समजा रोज मी दोन किलोमीटर जात असेल, हे घातल्यानंतर चार किलोमीटर जाऊ शकतो.
नाही, चार दोनचं डायरेक्ट चार नाही होत. दोन मध्ये जेवढा दम लागतो त्याच्यापेक्षा दम कमी लागणार. म्हणजे खोटी इन्फॉर्मेशन द्यायचं नाही मला. तुम्हाला काही मी एक्स्ट्रा सांगेल त्याला अर्थ नाहीये. आणि डायबिटीस हा संपत नाही. डायबिटीस महिला पुरुष कोणी वापरू शकतो, फक्त गरोदर महिला नाही किंवा ज्यांना पेसमेकर टाकलेला आहे ती व्यक्ती.
फक्त पुरुष वापरतात का महिला पण वापरू शकतात? महिलांचा डेमो कधी घेतलाय का?
हो, घेतलेला आहे.
ताई, तुमच्यासोबत कोण आहे? डेमो घ्यायचा?
या पुढे या. नाही तर दीदी तू पुढे ये ना, काय लाजायचं त्याच्यात? नाही, या ना ताई, नॅचरल डेमो.
बघू तर खरं काय फसवेगिरी आहे.
हा बरोबर आहे, होत असेल फायद्याचा असेल बरोबर.
फायद्याचं असेल तर आपण सेल करू ना.
ये अशा हात घट्ट बघा, इकडे उभी राहा, इकडे. ओके, आता मी तुला इथे ताकद लावणार आहे, तुला खाली वाकायचं नाही, तुला पण पूर्ण ताकद लावायची आहे.
जेवढी ताकद आहे तेवढी एनर्जी पकड.
रेडी? पूर्ण ताकद, पूर्ण ताकद. ओके, आता काय झालं दीदी? बॅलन्स खाली गेला. ओके, आता तुझा हात पातळ आहे, आपण ब्रेसलेट असा ठेवूया. हँड्स लॉक, पूर्ण ताकद, वन टू. आता तुझं काय इफेक्ट वाटलं तुला? काय वाटलं? ओके, आता तुम्ही मला कसं शक्य आहे मला माहित नव्हतं, परत करूया. पूर्ण ताकद लाव, पूर्ण हात घट्ट, संपूर्ण ताकद, पूर्ण ताकद, पूर्ण ताकद, पूर्ण ताकद. काय होत आहे दीदी? बॅलन्स जात आहे. ओके, तुझ्यासोबत जेंट्स मध्ये कोणी आहे का? पप्पा कुठे आहेत? या पप्पा.
ओके, अशा हात कर. आता तुमचे दोघं हात ठेवा इथे, म्हणजे असं नको व्हायला सेकंड टाइमला माझी काही कमी ताकद लागतो. यस, दाबा, पूर्ण ताकद, पूर्ण ताकद, पूर्ण ताकद, पूर्ण ताकद. आता विचारा, तुम्ही दोघंही सांगा काय अनुभव आहे.
काय ओढ
भाई आता बेल्ट काढ.
बेल्ट काढ. आता आता प्रेस कर.
हा, आता परत करा.
आता परत करा.
ताकद वाढते.
हा इफेक्ट आहे. मी मगाशी बोललो ना, डॉक्टर तुमचा आणि फरक माझा. पेशंटही तुमचा घ्या, डॉक्टरही तुमचा घ्या, प्रोडक्ट माझा असणार.
तुम्ही बनवता कुठे?
मी बनवत नाही, मी या कंपनीमध्ये कंपनी बनवतो.
काय किंमत आहे? किंमत काय आहे याची?
अ याची प्राइस आहे नऊ हजार पाचशे, डॉक्टरांची किंमत आठ हजार आहे.
याची हां.
इथे आपण अडीच हजारला देतो.
पण ऐका ना, जस्ट
ज्येष्ठांना दोन हजार.
यस
काही शंका असेल तर बिंदास विचारा, कॅमेरा चालू
यस
एक एक मिनिट मला
आहे.
यस यस इथे उभं राहा बाळा.
दाखवा बरं.
ये हँड्स लॉक.
एक.
ओके, पूर्ण ताकद लावा.
दोन्ही हा.
नाही, इथे चोरी नाही होणार.
हा.
सेकंड टाइमला पण ओपन होतं, काही प्रॉब्लेम नाही.
हा. हा.
हात घट्ट वगैरे पूर्ण पूर्ण ताकद लावा, वाकू नका अजिबात.
पूर्ण पूर्ण ताकद लाव.
आणि शब्दावर अजिबात भरोसा करायचा नाही, घातले ना असं होतं, काही समजायचं नाही.
हा.
बॅलन्स खाली गेला. हे फक्त डिझाईन वेगळं आहे, मॅग्नेटिक पॉवर सेम आहे. Hands lock. Okay, ready. आता सांगा,
काय फरक वाटला का?
हम्म.
पहिला दोन वेळा चेक केला, तोल गेला.
त्याची ताकद कमी वाटली ना, त्याची ताकद कमी वाटली ना.
हम्म. हा.
ओके, आता तुम्ही बोलणार कसं शक्य आहे, माझ्यामध्ये ताकद ऑलरेडी आहे, मला माहित नव्हतं. लगेच पण भरोसा करू नका, परत करा.
हम्म.
ओके, पूर्ण ताकद. रेडी. तोल जात आहे खाली. आता जो इफेक्ट याच्यामध्ये आहे हा सेम इफेक्ट ह्या ब्रेसलेटमध्ये. आज बरेचसे लोक काय करतात माहित आहे का, लक्ष देत नाहीत, दाखवताना वेगळं आणि देताना वेगळं देतात.
हम्म. हा, बरोबर.
हँड्स लॉक करा. रेडी. हा इफेक्ट. आणि याची जी गॅरंटी आहे ही लाईफ टाईम साठी आहे, याची लाईफ वगैरे संपत नाही.
नंतर यांनी समजा यांच्या मिसेसला दिला, वडिलांना दिला, भावाला दिला वापरायला,
हा.
चालतो, पण केव्हा द्यायचा? जर कोणाचं जास्त डोकं दुखतंय ना, याला हातात घाला, लॉकेट गळ्यात, लॉकेट डोक्याला बांधा, ते एक दोन तासात डोकं दुखणं बंद होणार.
हा. हा.
किंवा अर्ध दुखत असेल तर रात्री घाला, सकाळी बंद. मग ते काढायचं, त्याला सवय नाही.
हे बघा, हे लॉकेट आहे, हे लॉकेट डोक्याला बांधायचं.
हा.
पण रेग्युलर कोणी वापरायचा? ज्याला हृदयविकार आहे, ज्याला बीपीचा त्रास आहे, ज्याला पॅरालायसिस किंवा डायबिटीज आहे, त्या
हा.
ज्याला कुठला त्रास नाही त्यांनी.
व्यक्तीला, त्याला त्रास नाही आहे, त्याने नंतर काढलं तरी चालतं, सवय नाही त्याला. हा कोर्स आहे, एक आठवड्याचा कोर्स आहे बॉडी पेनवाल्याला, ते काढलं तो बॉडी पेन पुन्हा होणार नाही.
म्हणजे ज्यावेळेस प्रॉब्लेम आहे हातात घालायचं, प्रॉब्लेम नसेल काढून टाकायचं.
हा, येस, काढून टाकायचा.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट, जर त्या व्यक्तीला प्रॉब्लेम नसताना जर घालत असेल, भविष्यात होणाऱ्या आजारांना टाळणार, जसं थकवा आहे, चक्कर येणे किंवा बॉडी पेन आहे,
हम्म.
समजा रेग्युलर हातात ठेवलं तर
भविष्यात होणाऱ्या आजारांना टाळू शकतो. एनर्जेटिक असणार. किंवा मणक्यातला जो गॅप आहे हा एक दोन दिवसात भरून येत नाही, याला सहा ते आठ महिने लागतात मणक्यातला गॅप वाला. किंवा याच्यामध्ये दिलेला आहे कोलेस्ट्रॉल आहे किंवा मोटापा आहे, हा मोटाप्याला डाएट करावा लागतो. आता कोलेस्ट्रॉल असेल तो कमी होतो, थायरॉइड असेल थायरॉइडची गोळी पाच ते सहा महिन्यात बंद होते.
त्यांच्यासाठीच चाललंय, त्यांनाच घ्यायचंय,
हा मल्टीफोकस लेवलला काम करतो.
याची काय किंमत आहे?
हे अडीच हजार आहे.
त्यांनाच घ्यायचंय.
यांची म्हणजे याच्यात ताकद कशी काय एवढी वाढ?
याच्या आतमध्ये ज्वालामुखीपासून जो लावा निघतो तो लावा याच्या आतमध्ये आहे.
हां. हां.
ते दोन मॅग्नेट आहेत. एक आहे शंभर टक्के जर्मनी मेटल बॉल आहे, बघा दाखवतो,
यांनी हां.
शंभर जर्मनी मेटल बॉल हे आहे एफ I L, okay.
हम्म. हम्म. हम्म.
आणि दुसरा आहे निओमिटी मॅग्नेट्स. असे दोन धातू याच्या आतमध्ये वापरलेले.
हम्म. हां.
तर याचा जेव्हा बॉडीला स्पर्श होतो हा इन्स्टंटली ब्लड सर्क्युलेशन करणार, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो.
हां. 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 हम्म.
आणि नव्वद टक्के आजारांचं कारण तेच आहे.
तुमच्या हातामध्ये आहे ना, हा सेम आहे का?
यस, फक्त हा नाही का प्लॅस्टिकमध्ये आहे आणि हा बिगर प्लॅस्टिकचा आहे,
हा प्लास्टिकमध्ये म्हणजे कवर.
कव्हरमध्ये. हा नवीन पीस आहे,
अच्छा अच्छा. तुम्ही किती दिवस वापरता?
मी कंटिन्यूस घालतो. आता आता हा काही वेळेनं हा बदलणार
तुम्हाला कंपनीने प्रेझेंट दिला का डेमो पीस आहे? डेमो पीस आहे का?
नाही. काय होतं, लोक बोलतात मी काही स्पेशल वापरतो म्हणून माझ्या हातातले लोक घेऊन टाकतात.
<laughs>
लोकांना वाटतं मी काही स्पेशल वापरत असेल, मग मी तसंही करतो.
हां.
चला, धन्यवाद.